Smart Ahmednagar News.
ताज्या ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा फक्त आणि फक्त Smart Ahmednagar News. Chikkodi. चालू वर्षाच्या उसाला आधारभूत किंमत देऊन कारखाना सुरू करावा या मागणीसाठी आज चिक्कोडी शहरातील बसवा वृत्ता येथे शेतकऱ्यांनी रस्ता रोखून निषेध केला. बसवा वृत्ता येथे शेकडो शेतकऱ्यांनी रस्ता रोखून सरकारविरुद्धचा रोष व्यक्त केला. त्यांनी रस्त्यावर ऊस थांबवून अन्न तयार करून अनोख्या पद्धतीने निषेध केला. यावेळी शेतकरी कार्यकर्त्यांनी भाषण केले आणि सांगितले की शेतकऱ्यांनी हजारो रुपयांच्या उत्पन्नातून आणि कष्टाने ऊस पिकवला आहे. त्यांनी सांगितले की साखर कारखान्याने तात्काळ किंमत जाहीर करावी आणि ऊस गाळपाचे काम सुरू करावे, अन्यथा आमचा संघर्ष सुरूच राहील. याप्रसंगी सत्यप्पा मल्लापूर, कुमार मराडी, विवेक सनदी, रफिक पठाणा, गुरुनाथ हुक्केरी, मनोज मनागोली तसेच आनंद पाशापुरे यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते.
ನಾವು 10,000 ರೂಪಾಯಿ ಚಳವಳಿಗೆ ಅನ್ನ ಕೊಡುವಂತ ಭಗವಂತ ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಕೇಳ್ಕೊಂಡು ಅವ್ರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಹೇಳ್ತೀನಿ. ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಕ್ಕೆ, ಹೋರಾಟಕ್ಕೆ. ದಯವಿಟ್ಟು ಜನ ಬರ್ತಾರೆ, ನಾವು ಅಷ್ಟೇ ಮಾತಾಡ್ಬೇಕಂತೇನಿಲ್ಲ. ಎಲ್ಲ ರೈತರು ಈ ಚಳವಳಿ ಬಗ್ಗೆ ಮಾತಾಡ್ಬೇಕು. ನಾಳೆ
<laughs>